22 एप्रिल 2025 या दिवशी एक मन सुन्न करून सोडणारी घटना काश्मीरच्या पहलगाम येथे घडली. जम्मू आणि काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम निसर्गाचं एक स्वर्गच जणू. पण त्या दिवशी या स्वर्गाला रक्ताने माखलं गेलं. मंगळवारी सकाळचे 11:30 वाजले होते. बैसरनच्या डोंगराळ भागात पर्यटकांचा एक मोठा गट घोडेस्वारी करत होता. हसणं, फोटो काढणं आणि निसर्गात रमणं सगळं काही अगदी स्वप्नवत चाललं होतं. पण त्यांना काय माहिती की काही क्षणातच त्यांच्या आयुष्यात एक थरारक अशी घटना घडणार आहे. निसर्गाच्या कुशीत लपून बसलेली एक भीषण सावली हळूहळू पुढे सरकत होती आणि तेवढ्यातच दुपारच्या प्रहरी जंगलाच्या एका बाजूने अचानक 3 ते 4 दहशतवादी पोलिसांच्या वेशात आले. त्यांच्या हातात बंदुका होत्या आणि डोळ्यात क्रूरता दिसत होती. प्रत्येक पर्यटकाला त्यांनी धर्म विचारण्यास सुरुवात केली. तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम? आणि मुस्लिम असाल तर अजान वाचायला सुरुवात करा, असे ते म्हणू लागले. आणि पर्यटक हिंदू धर्माचे आहेत अशी खात्री पटताच त्यांच्यावर धडाधड गोळ्यांचा मारा सुरू केला. त्यामध्ये एक बापही होता, जो आपल्या मुलासाठी खाऊ घेण्यासाठी बाहेर आला होता. त्यालाही त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून डोक्यात गोळी घालून ठार केले. एकामागोमाग एक गोळ्यांचा तीव्र आवाज येत होता. कोणाला काही समजेच ना नक्की काय घडते. घोडे पळू लागले, लोक खाली पडले, कोणी झाडामागे लपले. पण काहींचं नशीब एवढंही नव्हतं. त्या काही क्षणातच 28 निरपराध पर्यटक ठार झाले. या मृतांच्या आकड्यामध्ये महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचाही समावेश आहे. काही लहान मुलंही जखमी झाली आणि काही अजूनही धक्क्यात आहेत. काही चिमुकल्यांनी आपला बाप गमावला तर काही नवविवाहित स्त्रियांनी आपला पती. नवीन लग्न झाल्यानंतर फिरायला आलेल्या या जोडप्यांनी आपल्या स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की त्यांच्यासोबत असं काही घडेल. आपल्या डोळ्यादेखत कित्येकांनी स्वतःच्या कुटुंबियांना मरताना बघितलं. एका क्षणात सगळं होत्याचं नव्हतं होऊन बसलं होतं. काही प्राण वाचलेले पर्यटक म्हणतात, या ठिकाणी येताना प्रत्येक ठिकाणी चेकपोस्टवर नाकानाक्यावर पोलीस आहेत, पण ज्या ठिकाणी हा हल्ला झाला त्या ठिकाणी एकही सुरक्षा रक्षक नव्हता. आम्हाला ज्यावेळी सुरक्षेची गरज होती त्यावेळी आम्ही आमच्या घरातील लोकांना गोळ्या खाताना पाहिल्या. तुम्ही मुस्लिम नाही असं सांगत आमच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या.
कुणाचीच दया त्या लोकांनी केली नाही. अतिशय निष्ठुरपणे कित्येक निरपराध लोकांचा बळी त्यांनी घेतला हे यातून दिसून येते. या हल्ल्यात आपल्या डोळ्यासमोर ज्या लोकांनी आपल्या माणसांना गमावलं त्यांचं दुःख बघणंही सहन होत नाही. दहशतवादाला धर्म नसतो असं म्हणतात, पण मग धर्म विचारून फक्त हिंदूंनाच लक्ष्य बनवणाऱ्या या दहशतवाद्यांना नक्की काय म्हणायचं हा प्रश्न मात्र उभा राहतो.